चांगलं चमचमीत खमखमीत झमझमीत जेवायला बनव काय.
भोपळा करणार आहे, खायचं खायचं ना तर कांदा चटणी कापून खायचं मग.
भोपळा ना आवडत मला.
नाही आवडत तर मग उपाशी बसायचं.
मग दालच्या बनव.
द्या की सामान आणून बनवते.
हा, त्यात काय सामान आणायचं तवा? भात.
दालच्याला खडा मसाला लागतोय, तुरीची डाळ लागती, मुगाची डाळ लागती, मटकीची डाळ लागती.
हा, मग हाय की सगळं.
दोन चार डाळ आहेत, कुठं आहे त्या?
काय म्हणजे
कुठं आहे त्या?
सगळं आहे. बरं तू नुसतं भोपळ्याचं दालच्या बनवलं तरी, भोपळ्याचा दालच्या बनवलं तरी जुळतंय.
आहे सगळं. काय बोललं की होत नसतंय. बोललं की होत नाही लगेच, तर सगळं सामान लागतंय त्याला.
मग तू भोपळ्याचं कालवण बनवणार आहे ना उद्या?
नाही, मी ती हिरवी मिरची टाकून नुसतं कशा म्हणत कुठं टाकलं की होतंय, त्याला कशाला काय लागतंय.
काय लागतंय म्हणजे?
हा.
अरे दालच्या मग तू <laughs> बरं ठीक आहे. त्याच्यामध्ये शेवगा भोपळा मिक्स करून बनव की दालच्या.
द्या की मग आणून बनवते.
काय?
शेवगा आणून द्या, डाळी आणून द्या, सगळं आणून द्या.
हा, फ्रीजमध्ये आहे की सगळं शेवगा बिवगा.
काय सुद्धा नाही फ्रीज मध्ये, बघा तिथं
काय
नुसता भोपळा आहे.
मग भोपळ्याचं काय बनवणार आहे तू?
शो भोपळा बनवणार आहे.
बरं भोपळा त्याचा दालच्या म्हणतात.
त्याला म्हणत नाही दालच्या, त्याला सगळं टाकायला लागतं तेव्हा त्याला दालच्या म्हणते.
मग काय म्हणतात?
समजलं का?
तुला येणार बी नाही त्यातले त्या चांगला दालच्या बनवाय.
नाही येत ना मग हॉटेलमध्ये जावा आणि खावा.
तुला काय येतंय मग?
हा, मला येते तसं मी करते.
काय येतंय सांग. हा काय?
भोपळा.
भोपळा. अरे भोपळ्याचं सगळी दालच्याच बनवत्यात. किती बरं सांगू र.
मी जागीरदाराची अवलाद नाही आहे बनवायला.
<laughs> बनवायला जागीरदार बी बनवत्यात आणि गरीब बी बनवत्यात. हाव, मी काय विचारतोय?
हा, गरीब नाही मिळत गरिबांना लवकर,
मग काय काय मग?
म्हणून मग भोपळा करून खाते ती.
हा मग भोपळाच बनवाय सांगितलं ना दालच्या.
ए शांत बसाय, डोकं खाऊ नका, सांगते तुम्हाला मी 17 वेळा.
अरे तुला मी भोपळा चांगला बनव म्हणतोय म्हणजे माणूसचा
मग द्या की सामान आणून, काय 17 वेळा तीच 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 लावलंय तुम्ही.
चार घास जरा पोटात जाईन.
हा, चांगलं चांगलं खायला तेवढाच आहे.
मग काय मग वाईट खायचं का?
हा,
कशी रे कुठल्या बी गोष्टी लगेच भांडणं ती.
मग काय करू, तुमच्या पाया पडू का?
मग चांगलं बनवायला सांगितलं की लगेच आलीच भांडणाव.
हा.
हा,
आणून दिल्यावर कोण नाही येत भांडणावर.
कुठल्या पद्धतीने बोलायचं बाबा तुला?
हो.
नीटच बोलायचं मला.
लगेच भांडणं येते ना नीट बोलल्यावर.
नीट नाही बोलत मी. तुम्ही
कशी बोलते मग तू?
तुम्ही नाही नीट बोलत.
आता कसं नीट बोलावं अजून? किती किती भारी बोलतोय.
हा. मग.
हा, इकडं बघ. तुला आता मी आता नाही सांगत तुला, मग दुसरं काय आणून द्यावा? मटकी बनवत नाही, वाटाणं बनवत नाही, काही बी हा काही बी असेल ते तू बनवत नाही. जे गोष्ट माणूस खात नाही तेच बनवणार, बरोबर का?
हम्म.
तेच तुला येते, तेच तुला येते, बरोबर ना?
मला जशाच तसंच वागाय येतंय.
जशात तसं काय?
हा.
काय काय जशात तसं?
जशात तसंच वागाय येतंय मला.
काय पण.
तुम्ही ही खात नाही ना, म्हणून हेच बनवायचं.
हा.